Barad तालुका फलटण येथील डॉक्टर ऋषिकेश मधुकर पवार यांना doctaret प्रदान. बरड तालुका फलटण येथील ऋषिकेश मधुकर पवार यांना नुकतीच doctaret प्रदान करण्यात आले आहे. ऋषिकेश पवार यांचे बी ए एम एसचे शिक्षण Rajiv Gandhi Health University, Doctor N A Magdum Ayurvedic Medical College, जिल्हा बेळगाव येथून बी ए एम एसची पदवी प्राप्त केली. याबद्दल नुकताच त्यांना doctaret पदवी बहाल करण्यात आली आहे. याबद्दल ऋषिकेश मधुकर पवार यांचे बरड ग्रामस्थांमधून अभिनंदन होत आहे.
Doctor Rishikesh Pawar, son of Missus Lakshmi and Mister Madhukar Pawar from Barad, Phaltan. Next we have Doctor Pranali Kasar. Doctor Pranali Kasar, daughter.